सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक ला ला करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिसकॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाईव कापूस बाजार भाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे देऊळगाव राजा आवक चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे साठ रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा आवक दोन हजार एकशे अकरा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा आवक एक हजार एकशे एकोणसत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान